प्रसिद्ध गायक krishnakumarkunnath यांचे लाईव्ह कॉन्सर्ट होताच निधन झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. लाईव्ह कॉन्सर्ट सुरू असताना केके यांची तब्येत खालावली. त्यानंतर त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केले असता मृत घोषित करण्यात आले. त्यांच्या मृत्यूचे कारण हृदयविकाराच्या झटक्याने झाले असे सांगितले आहे. केकेच्या मृत्यूमुळे बॉलिवूडवर शोककळा पसरली आहे. सुप्रसिद्ध गायक krishnakumarkunnath यांना केके म्हणून ओळखले जात होते. कोलकात्यामध्ये त्यांचे लाईव्ह कॉन्सर्टचे आयोजन करण्यात आले होते. कॉन्सर्ट सुरू असताना अचानक केके यांची तब्येत बिघडली. त्यामुळे एकच खळबळ उडाली. वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी केकेंनी अखेरचा श्वास घेतला. केके यांनी अनेक चित्रपटांमध्ये गाणी गायली आहेत. तडप तडप के, खुदा जाने, अजब सी, तू ही मेरा शह है पासून देसी बॉईज, दस बहाणे अशा पॉप कल्चरला जवळ जाणाऱ्या अनेक प्रकारच्या गाण्यांना केकेचा आवाज होता. हिंदीशिवाय मराठी, गुजराती, मल्याळम, बंगाली, तेलुगू, तामिळ, कन्नड गाण्यांनाही केकेंनी आपला आवाज दिला आहे. केकेच्या अचानक जाण्याने बॉलिवूडसोबतच संगीत क्षेत्रातही शोककळा पसरली आहे. केके यांना आपलाआवाज न्यूज नेटवर्कच्या वतीने अखेरची भावपूर्ण आदरांजली.
हम रहे या ना रहे, याद आएंगे ये पल.